आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय जी सुभाष काणेकर आपण हे सर्वांच्या संमतीने सर्वांच्या विचाराने हा निर्णय घेतला पदाचा उमेदवार डिक्लेअर करते वेळी खूप कठीण प्रश्न होते कारण का सहा इच्छुक सात इच्छुक उमेदवार म्हणून एकाला निवडणं खूपच कठीण काम होतं खरं सर्वांचा विचार घेऊन सर्वांची चर्चा विमर्श करून आपण तो निर्णय घेतला आणि <coughs> भाजपच्या चिन्हावरती जर म्हटलं तर त्याच्यामध्ये मला असं वाटते की आज सत्तर पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसनी फक्त जातीवादी राजकारण केलं आणि आज पण राहुलजी गांधी म्हणतात की गरिबी हटायंगे अजून ते तिथंच राहिलेत आज आमच्या माता भगिनींना घ्या गॅसपासून संडास बाथरूम बसून आज माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशेची पेन्शन बसून आणि आज आमच्या भागातला विकास ज्या कुठल्या जिल्ह्यांच्या नेत्यांनी ने आपण नेतेगिरी म्हणून बघतात आणि आपण सगळ्या लोकांनी पाहिलं खोटी आश्वासन दिल्यानंतर आज सिकडच्या पण स्थानिक आमदारांनी माग त्या वेळेच्या स्थानिक नेत्यांनी झेनी झेणी एक भरमोअण सोडलात ज्यांच्या म्हणून धरणं झाली खरं आज म्हटलात विकास शाश्वत विकास ज्या जनतेला राजकारण ठेवून विरित जर पाहिजे असेल तर आपल्याला आयुष्यमान हॉस्पिटल आपल्याला पाहिजे असेल तर केंद्रांची मोदी सरकारची आपल्याला मदत लागेल आणि त्यासाठी देवेंद्र दे फडणवीस साहेबांचे हात आपण बळकट करून त्यांच्या माध्यमातून ते आयुष्यमान हॉस्पिटल चंदगडमध्ये आणणं अपेक्षित आहे आणि ते मंजूर करून आपल्याला मंजुरी दिलेले आहेत साहेबांनी सही केले आहेत तर त्यासाठी म्हणून आपण भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवणं खूप गरजेचं आपल्याला तेवीस हजार कोडचा जो विकास जे सुरू होईल आणि त्याचा नागपूर ते गोवा रस्ता हा तेवीस हजार कोडचा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहे म्हणून भाजप आपलं गरजेचं आहे आज सात हजार चारशे पन्नास करोडचा विकास निधी कानूरला दिले आहे आणि तो भाजपने दिले म्हणून भाजप आपल्याला गरजेचं आहे आज बेळगाव विरोध रस्ता चौदा वर्षामध्ये कधी दहा करोड रुपये खर्च नाही कोणी कुठल्याच आमदारांनी तरी विचार नाही केला आज पंचवीस करोडचा रिपेरिंगसाठी पंचवीस करोड आणि दहा मीटरचा रस्ता आज गडकरी साहेबांनी पत्र पोचलं पुढच्या दोन महिन्यामध्ये रस्त्याला कामाला सुरुवात होईल हा रस्ता पाचशे करोडपर्यंत जाईल हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे आज कोलिग रस्ता एकवीस करडचा असेल जांभरे रस्ता दहा कोडचा असेल पालघर रस्ता दहा कोडचा असेल त्याचबरोबर जैन मंदिर दहा इब्राहिमपूरचे दहा करोड रुपये भोगलीची जैन मंदिर दहा करोड आणि त्याचबरोबर खास करून शाश्वत विकासच्या माध्यमातून आज पूर्ण गड किल्ले आज एवढी शंभर एकरचा निधी आपल्याला सुरुवात होते आज यामध्ये काही निधी आपल्याला आलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या तरुणाला सगळ्यात मोठा प्रश्न चंद विधानसभा क्षेत्रातला माझ्या सगळ आज जे आम्ही नोकरीनिमित्त मुंबईत राहिलो मुंबईत राहून सुद्धा मी आज इथे आमदार म्हणून मला ज्या अपेक्षेने लोकांनी जनतेने निवडून दिले आणि त्या भारतीय जनता पक्षाचं जेवढं बोलू तेवढं कमी आहे त्या भारतीय जनता पक्षाने मला विश्वास दाखवला आणि मला कुठलं पद नसली भारतीय जनता पक्षाने मला एकशे तीन कोडचा निधी दिला काजू बोर्डासाठी चौदाशे कोडचा निधी दिला आणि आता पुन्हा आज आपली जी सत्ता बसलेली आहे केंद्रातली सत्ता राज्यातली सत्ता चंदगडच्या जनतेला जर पूर्णपणे विकास झाला त्यांनी समर्प म्हणजे विकासाच्या बाबतीत शाश्वत विकास त्याला पाहिजेत आता कुठल्या राजकारणात बळी पडणार नाहीत आणि तो विकास देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चंदगडच्या जनतेसाठी गरज आहे म्हणून आपण भारतीय जनता पक्षाचा एक माध्यम तेच आहे की ते आपल्याला तरुणांना रोजगार देण्यासाठी इंडस्ट्री आणणं शाळा एमबीएस कॉलेज आणणं आणि पर्याय नाही आपल्याकडे याशिवाय आणि खरोखर विकास म्हटला तर भारतीय जनता पक्ष भाजपाच करू शकतो लोकांनी सगळ्यांना चंद्रगड नगरपंचायतच्या माध्यमातून चंदगड शहराचा विकास करण्यासाठी आपला येणाऱ्या अजेंडा काय असेल काय मुद्दे असतील आजपर्यंत चंदगड नगरपंचायत निवडणुकीमध्ये बरेच मंडळी आले जिल्ह्याचे आले महाराष्ट्र नेते मंडळ आले नगरपंचायत निवडून ही करून आणते वेळी मी कुठल्या पदावरती नव्हतो ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून संदगडनगर पंचायत आपण गेलं चंद्रकांत आदरण मदत केली आणि त्यावेळेला सुनील कानेकर पण आग्रहाची भूमिका घेतली आणि ती संदगड नगर पंचायत करून आणली त्यावेळेला लोकांनी जनतेने थोडस सत्ता केल्या निवडून नाही तिला ख्रास त्याचा गांभीर्याने लोक विचार करतात आणि नगर पंचायत चांगल्या ताकतेनं ही लढली जाईल निवडणूक खूप चर्चे याचे चुरशीची होईल आणि आपण चांगल्या पद्धतीने विजय आपण संपादन करतो याच्यामध्ये मला पूर्ण खात्री आहे चंदगड नगरपंचायतीच्या सध्या निवडणुकीच्या निमित्ताने चंदगड मधील मतदार काय अवमान करू शकत या लोकांच्या भावना आहेत की आपल्याला शाश्वत विकास पाहिजेत आम्ही राजकारणाचे तीस चाळीस वर्ष आम्ही राजकारणाचे बळी पडलो धार्मिक राजकारण असेल किंवा जातीवादी राजकारण असेल आता सगळे लोक विसरले आणि म्हणून ब्याऐंशी करोडचा अंडरग्राऊंड जो प्रकल्प आपण पाईपलाईन गटर असतील ज्यामध्ये नाले असतील ते ब्याऐंशी करून आणलेत या दहा महिन्यामध्ये छप्पन करोडचा विद्युत लाईन आपल्या जे कुरान अंडर त्या अंडरग्राउंड करून मंजूर करून आणले चोवीस करोडचं शुद्ध पाणी ज्या लोकांना आज अपेक्षित आहे शुद्ध पाणी आपण ते मंजूर करून आणलं चंदगडचं हॉस्पिटल शंभर बेडचं हॉस्पिटल आपण ते मंजुरीला दिले ते लवकरच होईल आयुष्मान हॉस्पिटलसाठी आपण पत्र मुख्यमंत्री साहेबांनी पत्र सही केलेत ते लवकरच त्या होईल त्याचबरोबर आत्ता टेम्पोरवर एक करोड नव्वद लाखाचा विकास निधी रिपेरिंग साठी चंदगड हॉस्पिटल आणलेत ते आपलं होईल पंधरा करोडचा समाज कल्याणच्या माध्यमातून एक आपल्याला मागासवर्गीय विकास भावंड ते आपल्या पंधरा करडचा मंजूर करून आणलेत पाच करोडचं आपण स्विमिंग पूल सगळं आपण स्पोर्ट्स अकॅडमी पाच करून आणलेत आणि आता सांगितलं की तेवढी तरुणाला एक रोजगार खूप अपेक्षित आहे तोच आपला कानूल भागामध्ये हजार नोकऱ्या आणि दौलत शुगरमध्ये शंभर दोनशे नोकरी आपल्या तेवढ्या आता या तातडीनं होतील आणि भविष्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जो इंडस्ट्री येईल जे पर्यटनच्या शाश्वत विका लोक खूप आशा आहेत आणि ती त्यांची आपली आशा पूर्ण होते याचा आनंद आहे आता आपल्या विरोधात सर्व पक्ष एकवटले असून त्यांच्या माध्यमातूनही टक्कर देण्यासाठी त्यांनी आज पॅनल जाहीर केले तर याचा मुकाबला आपल्याकडून कसा करण्यात येणार आहे आता बघा मागे पाहिलं असेल मोदी साहेबांच्या विरोधात चाळीस किंवा पंचेचाळीस पक्ष एकत्र आले त्याचा रिझल्ट पाहिला आत्ताच बेरोजच्या निवडणुका तुम्ही पाहिलेत की अजून पण राहुल गांधीजी घरी भेटावचा नारा देत ना लोकांच्या लक्षात आलं त्यांच्या मागून आमच्या वळजी साहेब सहा सीटा घेतल्या जोरांवरती आहे आता काँग्रेसचं म्हटलं तर काय आहे फक्त चेहरे फोटो बघायचे आहेत आणि आठवण म्हणून इतिहास सांगायचा अशी परिस्थिती खरं सांगतो आज आपल्याला या राजकारणापेक्षा विकासच्या मुद्द्यावरती शाश्वत विकासच्या मुद्द्यावरती आम्हाला सगळे एकत्र होतील आणि प्रत्येकाला माहिती आहे की हेच घराणेशाही आहेत ज्यांनी ह्याच घराणेशाही चाळीस वर्ष पन्नास वर्ष ह्यानीच राज्य केले आणि याने जनतेचं काय दिशाभूल केले काय विकास केलेत आणि याच्या पुढे काय करणार आहेत हे लोकांना माहिती आहेत लोक एकदम संभ्रम व्यवस्थित नाही आहेत एकदम फर्स्ट क्लास ते बघतात निवडणुकीची वाट बघत होताना असतो आज तो त्यांना उत्तर द्यायची वेळ आले ते, ते मतदारमधून मद्द करून देतील आणि जनता निर्णय घेईल याच्यामध्ये मला निर्णय घ्यायची गरज नाही सगळं पक्ष एकत्र येतात त्याचा आनंद आहे आपल्या माध्यमातून संघटच्या जनतेच्या घाबरून आज कधी नाही पार तर दोन राष्ट्रवादी एकत्र आलेत दोन नेते एकत्र आले अजून सर्व पक्ष एकत्र येतील तर आपण अतिशय चांगल्याला चांगल्या पद्धतीने प्रामाणिक पद्धतीने शांततेने निवडणूक पार पाडेल आणि आपला विजय हा भारतीय जनता पक्षाचा असेल हे आपल्या खातीत सोबळाचा जो आता तुम्ही नगरपंचायतीला नारा दिलाय तर स्थानिक स्वराज्य संस्थेलाही याच धोरणावर आपण जाणार आहात नाही जी परिस्थिती आता नगरपंचायतची विचार करू याच्यामध्ये आम्ही आदरणीय पालकमंत्री आंबेडकर साहेब आहेत ती सकाळपासून चर्चा झाली या आठ दिवसा तीन वेळा चर्चा झाली शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ शिंदेसाहेबांच्या गटाशी तीन वेळा सगळी चर्चा झाली त्यांनी सर्व आय पी फॉर्म थांबवतो म्हटले त्यांना पण एक दोन शिक्षणासाठी चर्चा चालू आहे आता तो काय निर्णय घेते मला कळवतील किंवा मागाणी कळवतील आपण त्याला पण सोबत घेतोय राष्ट्रवादीतर्फे आपल्याला कोणी आलेलं नाही आपल्याला फक्त दौऱ्याचा प्रश्न माजी आमदार राज साहेब आले होते आणि ह्याच्यामध्ये आपल्या विचार नाही केली आणि आपल्या जिल्ह्याच्या आपल्या नेत्यांनी पुढाकार नाही घेतला खरं आता दोन्ही राष्ट्रपती आल्यानंतर आपले काही येणं शक्य नाही आहे पण आपल्याला सोबळाचा नारा देणं त्याच्या पर्याय हो नव्हता आणि आपण हे सोराज नारा एवढी जनता जनाचा सोबत असेल आपल्याला काही काळजी नाही